हुकमाची राणी ही जसं नाव सजेस्ट करतं की आपण पत्त्यांचा एक्झाम्पल घेऊ की पत्त्यांच्या कॅटमध्ये जसा एक हुकमाचा पत्ता असतो, तसंच आपल्या आयुष्यात सुद्धा अशी कुठली तरी एक व्यक्ती असते जी आपली हुकमाची राणी असते, की तिच्याकडे आपण कुठलीही प्रॉब्लेम, समस्या काहीही घेऊन गेलो तरी तिच्याकडे त्याचं सोल्युशन नसेल, पण ती त्या सिच्युएशनला फेस करण्याची तुम्हाला ताकद तरी देते किंवा तुमच्यासाठी काहीतरी बेटर तरी करते ते सिच्युएशन. तर अशी ही आमची सिरियल आहे की ह्याच्यामध्ये राणी नावाचं एक पात्र आहे जे अगदीच लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद पेरू इच्छितं किंवा माणुसकी जपतं, सगळ्यांना हेल्प करतं, खूपच एनर्जेटिक, एन्थुझियास्टिक. जसं आपल्याला म्हणजे जर दिवसभराची थकान दूर करायची असेल संध्याकाळी बसून तर राणीला बघा आणि मग ते सगळं तुमचं लथार्जी जाणार आहे, दूर होणार आहे, असं एक कॅरेक्टर आहे.
हुकमाची राणी ही या शोमध्ये तुम्हाला सगळे इमोशन्स बघायला मिळतील. एक कुठल्याही टिपिकल स्टोरीला पकडून किंवा टिपिकल एखाद्या सिच्युएशनला पकडून आम्ही चालत नाही आहोत. इथे प्रत्येक कॅरेक्टर आहे. असे कॅरेक्टर आहेत जे एक्स्ट्रीम लाऊड आहेत, असे कॅरेक्टर आहेत जे एक्स्ट्रीम सोज्वळ आहेत, असे कॅरेक्टर आहेत जे एक्स्ट्रीम कॉमेडी आहेत. सो पॉवर पॅक जर तुम्हाला सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी बघायच्या असतील आणि तुमच्याकडे वेळ कमी असेल, अर्धाच तास असेल, तर दररोज संध्याकाळी 7 वाजता 21 एप्रिलपासून हुकमाची राणी बघायला विसरू नका. ॲक्च्युली जेव्हा मला कळालं की आम्ही पहिले आम्हाला हे माहीत नव्हतं की स्टोरी इन डिटेल, कास्टिंगच्या वेळी इन डिटेल स्टोरी माहीत नसते की काय असणार आहे. फक्त तुमच्या एका कॅरेक्टरचं तुम्हाला डिस्क्रिप्शन दिलेलं असतं की इंद्रजित असं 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 आहे, ह्या ह्या त्याच्या लाईन्स आहेत. सो तसं एक ऑडिशन नॉर्मल रेकॉर्ड करून मी पाठवलं. ते अप्रूव्ह झाल्यानंतर मला लुक टेस्टसाठी आणि इंद्रजितच्या गेटअपमध्ये वगैरे आम्हाला ऑडिशन रेकॉर्ड करायचं होतं. त्यासाठी आम्हाला साताऱ्याला वज्र प्रोडक्शनच्या ऑफिसमध्ये बोलवलं. तिथे त्या सगळ्या गोष्टी गेटअप वगैरे करून अजून एक लुक टेस्ट झाली, ऑडिशन झालं आणि त्यानंतर कास्टिंग फायनल लॉक झाल्यानंतर आम्हाला हे कळालं की अशी अशी स्टोरी आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी रिअल लोकेशन्सवर शूट होणार आहेत. सो एक वेगळीच एक्साइटमेंट होती आणि जेव्हा आम्ही शूट करायला रेडी स्टार्ट केलं तेव्हा पहिले पहिले तर खूप जास्त एक्साइटमेंट होती, पण त्यानंतर खूप डिफिकल्ट असतं हेही रिअलाईज झालं की ॲक्च्युअल लोकेशन्सवर शूट करणं, म्हणजे फॅक्टरी तरी ॲटलिस्ट ॲक्च्युअल लोकेशनवर शूट करणं हे खूप जास्त डिफिकल्ट असतं. पण एक म्हणतो ना आपण, एक एनर्जी वेगळीच असते जी रिअल लोकेशन्समध्ये, ती एनर्जी खूप सपोर्ट करते शूट करताना आणि ते कॅरेक्टर जगायला मेन म्हणजे. सो वैभवी, तुझं काय ओपिनियन आहे यावर?
सो आधी तर मी कास्टिंग बाबतीत सांगेन की युजल जी प्रोसेस असते कास्टिंगची, माझं थिएटरचं बॅकग्राऊंड आहे आणि मला कळालं की अशी एक मालिका नवीन येते आणि त्यासाठी हे पात्र आहे. मला असं वाटलं की ह्याच्यासाठी आपण ऑडिशन दिलं पाहिजे, असं म्हणून मी माझं ऑडिशन पाठवलं. त्यानंतर बऱ्याचशा लुक टेस्ट झाल्या. म्हणजे मला असं वाटतं माझ्या 3 लुक टेस्ट नंतर असं डिसाईड झालं की ओके, हे कॅरेक्टर मी करणार आहे. त्याच्यानंतर राणीचा लुक कसा असणार आहे, ती बोलेल वागेल कसं, त्याच्यासाठी मल्टिपल लुक टेस्ट झाल्या आणि त्याच्यानंतर आम्ही असं कन्क्लूड केलं की अशी अशी ही राणी असणार आहे. त्यानंतर तुम्ही विचारलात की लाईव्ह लोकेशन्सवरती शूट कर. एकतर पहिली गोष्ट खूप अनयुज्युअल आहे आत्ता हे. मला वाटतं पहिल्यांदाच मराठीमध्ये एवढ्या मोठ्या स्केलवरती शूटिंग लोकेशन्स आहेत. आम्ही एका रिअल फॅक्टरीमध्ये शूट करतो. म्हणजे ज्यावेळी म्हणजे इकडे सकाळी भोंगा वाजतो तेव्हा वर्कर्स येतात, ॲक्च्युअल जे वर्कर्स आहेत ते येतात, भोंगा वाजतो मग डबा खायची सुट्टी होते त्यांची, मग भोंगा वाजतो तेव्हा ते जातात निघून आणि ते माझ्यासारखेच युनिफॉर्म्स घातलेले असतात. म्हणून मला अजिबातच असं वाटत नाही की मी काहीतरी एलियन करते. नाही, त्यांना मी त्यांच्यातलीच वाटते आणि मला सुद्धा असं वाटतं की ओके, मी आहे आता ह्यांच्यातलीच असं. तर ती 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 जी एक एनर्जी असते लाईव्ह लोकेशन्सची, रिअल इक्विपमेंट्स, रिअल मशिनरीज. आता मला 2-3 गोष्टी त्यांनी उचलायला लावल्या किंवा सेकंड प्रोमोमध्ये तुम्ही जसं बघितलं असेल की मी एका क्रेनवरून खाली येते, तर मी ॲक्च्युली त्या क्रेनमध्ये पहिल्यांदा बसले, पण मला जराही त्याचं काही असं भीती वाटली नाही किंवा काही झालं नाही, कारण ते एवढं ते वातावरण तिकडे एनर्जीच अशी होती की नाही, मला असं वाटलं की नाही, मी वर्करच आहे किंवा जे काही. सो ती एक मजा आहे.
माझा सेटवरचा पहिला दिवस खूपच छान होता आणि आम्ही एक मोठा सिक्वेन्स शूट करत होतो. सो सेटवरती गप्पा गोष्टी जेवण करत असताना खूप जास्त चालत असतात. ॲक्च्युली असं होतं की मी आहे व्हेज आणि पूर्ण सेटवर मला ही भीती होती की सगळे म्हणजे नॉनव्हेज खाणारी लोकं आहेत, तर मला ही भीती होती की यार मी तर म्हणजे लेफ्ट आउट फील करेन. बट जो विक्रांतचं कॅरेक्टर करतो आहे, विलन आपण ज्याला म्हणू शकतो, तोही व्हेज निघाला. सो आम्ही दोघं एका साईडला असतो मोस्टली, पण गप्पा गोष्टी मजा वगैरे ही सगळी छान चालू असतात.
मी मुहूर्तापासूनच शूट करते. म्हणजे आम्ही 25 तारखेला आमचा मुहूर्त झाला आणि त्याच दिवशीपासून जो कॅमेरा रोल झाला आहे तो मी आत्तापर्यंत शूट करते. हे फार नंतर आले बाकीचे सगळे कलाकार. तर पहिलाच दिवस मी एक छान ॲडव्हेंचरस स्टंट करते जो तुम्ही बघाल आता एपिसोड जेव्हा आउट होईल. म्हणजे पहिला दिवसच म्हणजे मी मॅनिक्युअर पाय वगैरे करून आले होते छान, आणि जी धुळीने माखले मी आणि जी टॅन झाले या कडाक्याच्या उन्हात आम्ही शूट करतोय. तर आता आणि खूपच काय म्हणतात अशा अशा गोष्टी मला करायला मिळत आहेत इथे, ज्या मी कधीच रिअल लाईफमध्ये केल्या नसत्या किंवा आपण कोणी जनरली करतसुद्धा नाही. तर हे वेगळंच एक कॅरेक्टर आहे जे तुम्हाला बघायला नक्कीच मजा येणार आहे. मला असं वाटतं की हे जे दोन कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स आहेत, इंद्रजीत आणि राणी. इंद्रजीत हा एक वर्कहॉलिक, कामासाठी काम करणारा, काम हेच त्याचा कायदा वगैरे असा एक माणूस आहे. राणी त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट कॅरेक्टर. तिला वेळेशी काहीही घेणं देणं नाही, ती फक्त माणसं जपते, ती मजा करते, ती लोकांसाठी जस्टिस मिळवते, ती तो एक व्यक्ती आहे जे स्वतःला बाजूला ठेवेल पण दुसऱ्यांसाठी जगेल, हे असं एक कॅरेक्टर आहे. तर त्यांच्यातली एक बँटर किंवा त्यांच्यातली ही फाईट, हे टफनेस आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि मग इव्हेंच्युअली त्यांचं तो प्रवास कसा जातो आणि इव्हेंच्युअली ते कसं ट्रान्सलेट होतं इंटू प्रेम किंवा जे काही, ते आपण बघणारच आहोत. आणि एक गोष्ट आपल्या मालिकेमध्ये खूप मला वाटतं अनयुज्युअल आणि स्पेशल आहे की फॅक्टरी सेटअपमध्ये बायकांचं रिप्रेझेंटेशन ॲक्च्युली खूप कमी आहे. ऑलरेडी मला वाटतं महाराष्ट्रामध्ये 9% बायकांचं रेप्रेझेंटेशन आहे. त्या 9%मध्ये हे जे पात्र आहे ते युनियन लीडर आहे. तर तिचा एक कॉमन मुलीपासून ते युनियन लीडरचा एक प्रवास आपल्याला बघायला मिळणार आहे. सो ही खूप एक्साइटिंग गोष्ट आहे.
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की तुम्हाला दोन वेगळे वर्ग बघायला मिळणार आहेत या मालिकेतून. आणि जो एक म्हणजे आपण असतं ना एक अप्पर क्लास, लोअर क्लास वगैरे असं, बट त्यांच्यातलं बँटर आणि जसं राणीने तिच्या कॅरेक्टरबद्दल डिस्क्रिप्शन दिलं तसं इंद्रजीत हा एक खूप एक्स्ट्रीम लेवलचा माणूस आहे, ज्याचा राग एक्स्ट्रीम असतो, ज्याचं प्रेम एक्स्ट्रीम असतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जी मजा मस्ती आहे किंवा मनोरंजन होणार आहे हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो 21 एप्रिलपासून संध्याकाळी 7 वाजता सन मराठीवर आमची मालिका येते हुकमाची राणी ही. सो बघायला विसरू नका आणि तुमच्या भरभरून प्रेमाची आम्हाला खूप अपेक्षा आहे.